महिलांनी थोडं थोडं बाजूला सारखं, उजव्या बाजूला भरपूर जागा आहे. लहान मुलांना देखील आपल्याला देखावा बघता येईल, त्यांना अधिक उत्साह असतो, याची सर्वांनी खबरदारी घ्यायची आहे.
हो, नमस्कार सर.
राष्ट्रीय गणेश मंडळाचं स्वतःचं पारंपरिक ढोल पथक आहे, जे गणपती विसर्जनामध्ये आपली कला सादर करत असतो, त्याचाही आनंद आपण सर्वांनी घ्यावा आणि तशीच कौतुकाची थाप राष्ट्रीय गणेश मंडळाच्या प्रत्येक कार्यकर्त्याच्या पाठीला पडावं, जेणेकरून आपल्याकरिता दाखवलेला देखावा व सर्व गणेश गणेश मंडळाने जमलेलं अहोरात्र काम केलेलं आहे त्यांचं मनोबल निश्चितच वाढेल.
मंगलमूर्ती रूप तुझे साजिरे, आनंदाने मन माझे तुझ्यात रे. लाडू मोदक भरपूर खातो बाप्पा रे, आशीर्वाद तू ठेव सदा आम्हावरे.
तुमची मुलाखत घ्यायची, असं उभा राहा.
माझा लाडका तो झाला
कशासाठी?
कसं वाटलं देखावा तुम्हाला?
रे, माझा लाडका
सुंदर देखावा झाला,
कशासाठी नेमकं?
माहिती द्या ना थोडीशी मंडळाची.
फारच सुंदर वाटलं. एकदम महाभारताच्या याच्यामध्ये
मंडळाची का?
मागलच्या महिलांना नम्र विनंती आहे, पाठीमागे
गेल्यासारखं वाटलं महाभारतामध्ये.
नमस्कार भैया, आपलं नाव काय
देखाव्याची थीम सांगा. भैया भैया भैया
आकाश
पूर्ण?
ए बा थांब एक मिनिट.
सुरेश शिगडे.
अच्छा, तर आता तुम्ही हा
देखाव्याची थीम सांगा.
मागलच्या
जो देखावा,
देखाव्याची थीम होती महाभारत.
महिलांनी कृपया व्यवस्था पाठीमागे सरका,
तुम्ही मंडळाचे
मी कार्यकर्ता सर.
सगळ्यांना विनंती.
कार्यकर्ता. अच्छा, म्हणजे हा सीन बनवायला तुम्हाला किती दिवस लागले असेल?
भीष्म गंगापुत्राचा वध कोणी केला?
अंदाजे 15 ते 20 दिवसात बनवला आहे आणि ह्याचं काम महिना ते 1.5 महिन्यापासून चालू होतं.
गंगापुत्राचा
अच्छा,
राष्ट्रीय गणेश मंडळ
अर्जुनाने.
तर आता हा देखावा जो आहे,
20
महाभारताच्या प्रश्नाचे उत्तर
हा
62वा सर्व गणेश
सांगू शकता का?
देखावाचं नाव?
भक्तांचे स्वागत करतात.
गंगा भीषण पुत्र.
अच्छा, भीष्मपुत्र,
दरवर्षीप्रमाणे याही वर्षी आपणासमोर सादर करीत
हा देखावा
भीष्मपुत्राचा देखावा आहे.
आहोत
महाभारताचा.
अच्छा, बरं, आता आपण हा जो देखावा जो आहे,
गंगापुत्र भीष्म देखावा.
हा
आता तुम्हीच काम केलेलं असल्यामुळं
एक कुरुक्षेत्र
हो
कसं आहे की तुम्ही तर खूप मनापासून काम केलेलं आहे, 15 दिवसापासून हे कार्य केलेलं आहे, बरोबर आहे?
धर्म के एक बहुत बड़ा युद्ध हुआ
हो हो
आणि इतकं आनंदात आणि इतक्या मेहनतीने काम केलेलं आहे,
जिसका नाम पड़ा
हो.
तर एक की जनरल असं समजा की तुमच्या मेहनतीला तुम्ही 10 पैकी किती मार्क देणार?
सगळा वर्ग आम्ही 10 पैकी 10 देणार आणि पब्लिक पण सगळी 10 पैकी 10 मार्क देत आहेत आम्हाला.
हा
तुम्ही मागे बघू शकतात, तिकडे बघू शकतात, मेन गर्दी गर्दी बघू शकतात.
हा, मग ते गर्दी तर दिसते, तुमचं लाईन भरपूर आहे मोठी, मग त्या पद्धतीनेच.
हा, काल 8 ते 10 हजार लोकांनी सीन पाहिलेला आहे, आपला देखावा पाहिलेला.
अच्छा, बरोबर आहे.
धन्यवाद.
धन्यवाद सर. जय भीष्मपित. नमस्कार भैया, आपलं नाव काय?
माझं नाव काय? माझं नाव करण कोरडे.
हा, अच्छा, तुम्ही या मंडळाचे कार्यकर्ते का?
पण तुम्ही सांगताय नाव
नाही नाही, आम्ही सीन बघायला आलो.
पहिला प्रश्न,
अच्छा, सीन बघायला आले.
सगळ्यांनी सांगितलं की खूप छान सीन आहे तिथं,
महाभारतामध्ये एकूण किती अध्याय आहेत?
अच्छा,
राष्ट्रीय कन्याने खूप छान सीन वगैरे डेव्हलप केलं, त्याच्यामुळे आम्ही
हा,
12.
आलेलो.
अच्छा, तुम्ही पाहिला का सीन?
नाही पाहिलं नाही, पण असं वाटतंय.
अच्छा, आता लाईनीत लागायले.
हा, येस येस.
अच्छा अच्छा, ठीक आहे. लाईनीतून पाहिल्याच्या नंतर मग आम्हाला सांगा हा देखावा तुम्हाला कसा वाटला.
प्रतिक्रिया कळवतो तुम्हाला.
बरोबर आहे. पुढचा प्रश्न
धन्यवाद,
ह्यावेळेस प्ले मध्ये खूप छान छान सीन हे झाले.
तुमच्यासाठी, महाभारताचे युद्ध कोणते होते?
धन्यवाद सर.
तिसरा प्रश्न, भगवद्गीता कोणत्या पर्वामध्ये आहे?
तुम्ही पाहिला का? तुम्ही पाहिला का सीन?
पर्व.
मंडळाचा एकच उद्देश,
नमस्कार भैया.
जास्तीत जास्त महाभारतावरील अभ्यास असावा. या मंडळाने महाभारतावरील प्रश्नमंजुषा ठेवलेले आहे. हा, किती झाले प्रश्न?
दोन प्रश्न. भीमाचा आवडता पदार्थ?
कृष्णाचा.
भीमाचा.
लाडू.
आवडता पदार्थ?
लाडू.
तीन प्रश्नांचे उत्तर बरोबर आहेत.
हा,
पुढचा प्रश्न.
तुम्हाला पण आवडते वाटतं लाडू.
पाच पांडवांची नावं सांगा. पाच पांडवांची नावं सांगा.
पाच पांडवांची नावे.
पांडवांची नावं सांगा.
भीम, अर्जुन, नकुल, सहदेव आणि युधिष्ठिर.
पाच प्रश्नांची उत्तर दिली आहेत पाच पांडवांसोबत.
वा.
पुढचा प्रश्न. बक्षीस आहे सर, पास करायचं का? बक्षीस नको का तुम्हाला? बक्षीस घेऊन जा तुम्ही. एंट्री पण आहे. कौरवांचा सर्वात मोठा भाऊ सांगा. कौरवांचा सर्वात मोठा भाऊ. बरोबर आहे. सहा प्रश्नांचे उत्तर बरोबर आहे.
प्रश्न म्हणतात आणि प्रश्नाची उत्तर देतात. बघा हे काय
अर्जुनाची बायको, त्यांचं नाव सांगा.
वहिनीसाठी साडी म्हणजे की पुढच्या प्रश्नाचं उत्तर द्यायला तयार आहेत ते.
आठ प्रश्नांची उत्तर बरोबर आहे सर तुमचे. पटकन सांगा, युधिष्ठिराला कोणता दोष होता? ए तर या बक्षीस घ्यायला.
आज राष्ट्रीय गणेश मंडळाचे आरतीचे यजमान द्वारका भाऊ व सर्व ज्येष्ठ आमचे मार्गदर्शक, सर्व ज्येष्ठ कार्यकर्ते सतीश अण्णा खडगे, आरतीला सुरुवात होईल.
मंगलम भगवान विष्णू मंगलम गरुडध्वजा मंगलम पुंडरीकाक्षो मंगलाय.